हॅलो बरं आवाज सर्वांना येतोय का नाही का थंडी पेढी लागते काय आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर माझे मित्र प्रतिस्पर्धी शाही आदरणीय सन्माननीय सुशांतजी कराटे मोहळा शाहिरांना विनंती करतो की आपली प्रश्नाची प्रत आणि आपलं प्रमाणपत्र त्या ठिकाणी शांगऱ्यांनी घेऊन यायचंय आणि म्हणून हे रसिक राजा राज हे विनवणी हा अजा पावन तुझ्या चरणावरती ठेवतोय येतोय म्हणून आहे मी दास या

स्वराज्य संस्थापक राजा विराज योगी राजा बहुजन सिंहासनाधी शिव श्रीमंत योगी राजा अखंड हिंदुस्थानला राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा पुरा करता साहेब भारतीय घटनेचे शिल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिमान वंदन करून या मुंबईच्या लक्षवादी तुमच्या आजची पालनारा आली दुर्वादेवीला या ठिकाणी वंदन करून आधीच्या कार्यक्रमाचे का आयोजन

नृत्य कलापत्रक अडूल गोहादर यांच्या वतीनं या ठिकाणी लाख लाख धन्यवाद देतो त्याला पथक अडूल गोहादर मुंबई या संपूर्ण जे माझ्या मंडळाचे पदाधिकारी आहेत यांचे या ठिकाणी पहिल्यांदा लाखलाखा धन्यवाद देतो की या अधान कलाकाराला या मुंबई रंग मंचावरती हा दोन हजार चोवीस मधचा पहिला कार्यक्रम करण्याची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि म्हणून मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी कारण रात्र थोडं आणि सोळा फार जास्त वेळ ना नाही मित्रांनो आणि म्हणून आम्ही थोडक्यात या ठिकाणी सर्वांचा परिचय करून घेतो आणि कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करतोय म्हणून आज या ठिकाणी मला ढोलकीला साथ देत सर्वांच्या परिचयाचे माझे बाजू ढोलकी पटून नागेशरा मला ढोलक प्रसाद देत माझे बंधू नेंदरा किल्वकर बँके नवीनदाय माझे बंधू आणि दरवर्षी गणपती बाप्पाच्या अगोदर असते माझेदा काताळे त्या ठिकाणी आज मला किबोर्डला साथ देतात त्यामध्ये शाखेची माणसाचा करतो तसेच त्या ठिकाणी शेती आमचे दादा जाधव आणि हा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत हे माझे बंधू दापोली तालुक्याचे सुपुत्र राजे दादा वाढे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मित्रांनो शाहीची मानाचा मुजगा करतो शाहीर वर्ग देखील आहेत कोतम रत्न पुरस्कारातले शाहीजी संदीपजी मोरे यांच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना देखील या ठिकाणी शाहीजी मानाचा मुजदा करतो तसेच माझे बंधू शक्तीमध्ये शाहीर आणि लांजा तालुक्यातील सुपुत्र संजय दादा जोशी देखील आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो तसेच अभिडगाव नगर मंडळाचे सर्वे सर्व सन्मान्य बाबादा भागडे देखील अशा कार्यक्रमाला उपस्थित आहेत तर त्यांना देखील मानाचा करतो या ठिकाणी मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी ग्रंथ उपासक मला गुरु प्रमाण संदीप जी सावंत भाऊ देखील आजच्या मध्ये उपस्थित आहेत त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी या कोकणातील कलाकार वर्ग देखील उपस्थित आहे त्याच्यामध्ये आमचा अब्दुलकर असेल सौर देकर आशिषदा असते त्याचप्रमाणे मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित मान्यवर माझे कलगीतोरा उन्नती मंडळ मुंबई समाज मंडळाचे सर्व सर्व आणि सरचेट सन्मान्य हे माझे आधारस्तंभ आदरणीय संतोषी झाशी देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत आणि तिथे शाहिरी पाण्याचा मजला करतो आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आनंदी तांबे भाऊ देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत आणि त्यांना देखील या ठिकाणी माणसा मजला करतो तसेच या ठिकाणी आमचे सुधाकरजी मास्कर देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत त्यांना देखील माणसा मजला करतो तसेच माझे बंधू आणि पानकोणी कला मंचाचे एक सर्वे सर्वा एक सदस्य माझे बंधू दीपक दादा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत त्याचप्रमाणे मुंबई रंगमंचावरचे आयोजक आणि प्रतिष्ठित मान्यवर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आदरणीय गर्दीमध्ये उपस्थित आहेत त्यांना देखील या ठिकाणी शाहीजी म्हणाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे कार्यक्रमासाठी या ठिकाणी आमचे देखील उपस्थित आहेत आता ज्यांची मला नावं माहिती त्यांचीच स्वप्न घेतो बाकीच्यांनी काय राग मानू नका हा म्हणून आमचे माझे बंधू किरणदादा गवळी आणि अजिंक्य दादा आमटे यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो तसेच आजच्या कार्यक्रमासाठी मित्रांनो माझे गुरुवर्य आदरणीय विजयजी निकम दौलतजी निकम राकेश दादा जाधव देखील उपस्थित आहेत त्यांना देखील ठिकाणी शाखेची मानाचा मुजरा करून माझे शिष्य मंडळी माझा चाहता वर्ग देखील आजच्या कार्यक्रमाला बरेचशा प्रमाणात उपस्थित आहेत या सर्वांच्या मित्रांनो साथीनं सर्वांच्या साक्षीनं हा कार्यक्रम आपण पुढे घेऊन हो। जात आहोत आणि म्हणून मित्रांनो आता सर्वांना मुजरा रीती रिवाजा प्रमाण झालेलं आहे ना आणि माझे प्रतिस्पर्धी शाखी माझे मित्र आणि मानाचा गणपती भूषण दादा गराडे याने देखील या ठिकाणी शाब्दिक माना समजरा करतो आणि म्हणून मित्रांनो तुमचा सर्वांचा अधिक वेळ नाही घेता अगदी सुरुवातीपासून शेवट पर्यंत आम्हा धोनी कलाकारांना मोलाचे सहकारी आणि संघतेचे ताशेरे जात अशी अपेक्षा बाळगून या ठिकाणी कोण नाही का माझ्या गावचा ग्रामदैवत आई झोलाई पोतेशीच्या चरणावर नतमस्तक कोण या मुंबईची रखवाली आई मुंबई देवीला या ठिकाणी वंदन करून माझ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजेशिवसींना मानाचा मजला करू या ठिकाणी रंगदैवतेला विनम्र अभिवादन करून बोलायला सुरुवात करतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि म्हणून नाव तर खूप मोठं तुमच्या आशीर्वादाना देखील अवघात नसताना देखील ठेवलं रसिक राजा अरे तुझे रूप तुझे उपकार हा कलाकार या जन्मात नाही करून तुझ्या साथ जन्मात देखील मिळणार नाही आणि म्हणून त्याला साथ मिळाली कारण गुरुविना या जन्माला तर आहे या म्हणून आज जो, जो कोणी नावा रुपाला आलेला आणि छोटसं काय चे नाव झालंय ते फक्त माझ्या गुरु माउनीच्या आशीर्वादाने झालंय आणि म्हणून माझ्या या ठिकाणी समर्पित करतोय म्हणून मित्रांनो म्हणायचं आहे काय अक्ष चकरे सदाे सदा गीत गाता सदा सदा गीत गाॾा न मी मासे भरदो आणि आज माझ्या गुरुच्या म्हणून आहे काय लक्ष ही नौका जीवनाची अहो ही नौका जीवनाची गीत नवी आहे

ان يا آخرا شڪر الله